जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना वैराग्याचं स्वामी म्हटलं जातं. संत तुकाराम महाराजांनी अभंगाची गाथा जी आहे आपल्यासाठी लिहून ठेवली, म्हणजेच अमृताचा ठेवा. अभंगातील प्रत्येक शब्द हा भगवंताची भक्ती कशी करावी आणि देवापर्यंत पोचावं कसं, अगदी साध्या सोप्या भाषेत आपल्यासाठी ठेवलेला हा ठेवा आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या जवळजवळ पाच पिढ्या ह्या पंढरपूरची वारी करणाऱ्या होत्या, Pandurang आच्या भक्ती करणाऱ्या होत्या. कधीच वारी चुकली नव्हती. पाच पिढ्यांची जेवढी माणसं जन्माला आली त्यांच्या घरात तेवढ्यांनी एकादशीची वारी केली आणि Pandurang आची भक्ती. परंतु संत तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये असा प्रसंग आला की धावा करावा का वारी करावी हे कळेना. तो प्रसंग म्हणजे संत तुकाराम महाराजांचे वडील बोलोबा यांचं निधन झालं आणि त्यावेळी धावा करावा का Pandurang आची वारी करावी हा प्रश्न उभा राहिला. संत तुकाराम महाराजांनी नक्की केलं काय, धावा का एकादशीची वारी, हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. कारण ही माहिती ऐकल्यानंतर आपल्या आई वडिलांचे अनंत उपकार कसे फेडावेत आणि भगवंताची सेवाही कशी करावी ह्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. रामकृष्ण हरी मंडळी, मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर मंडळी, संत तुकाराम महाराजांचं गाव म्हणजे देहू आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि या देहू गावामध्ये संत तुकाराम महाराजांचे वडील बोलोबा निधन झालं निसर्गाच्या नियमानं. अंत्यविधीला गावातील भावकी पै पाहुणे सगळे आलेले होते. अंत्यविधी झाला, सगळे बाकीचे लोक आपापल्या घरी निघून गेले आणि संत tukaram maharaj त्या ठिकाणी आपल्या घरी आले आणि आल्यानंतर पंचांग पाहिलं उघडून, म्हणजेच कॅलेंडर. आणि त्या ठिकाणी त्यांना समजलं की वडिलांच्या दहाव्याच्या अगोदर एकादश आली. महाराजांच्या मनामध्ये प्रश्न येऊ लागला की आता काय करावं, वडिलांचा धावा करावा का Pandhari ची वारी करावी, काय करावं हे कळेना. आणि त्यावेळी संत tukaram maharaj आपली पत्नी लाडान आवली म्हणायची, आवलीकडे गेले आणि आवलीला विचार लावले, आपल्या वडिलांचं निधन झालं, अंत्यविधी आपण करून आलोय, परंतु दहाव्याच्या अगोदर एकादश आली, म्हणून मी एकादशीची वारी करावी का धावा करावा, काय करावं हे कळाना, तू सांग मला. आवलीने त्या ठिकाणी डोक्याला हात लावला आणि सांगितलं, अहो महाराज, आपल्या वडिलांचा धावा करा तुम्ही, एकादशीची वारी करू नका, नाहीतर लोक तुम्हाला हसतील, भावकी पै पाहुणं नावं ठेवतील आपल्याला. महाराज तुम्ही धावा करा आपल्या वडिलांचा. संत तुकाराम महाराजांना कळेना की पाच पिढ्यांची वारी चुकली नाही आणि ही जर वारी चुकली तर परंपरा थांबल, या ठिकाणी खंडित होईल परंपरा. परंतु इकडं वडिलांचा दहाव्याचा विधी सुद्धा तेवढाच महत्वाचा. अनंत उपकार आपल्या वडिलांचे आपल्यावरती आणि आपल्या धर्मावरती असणारी श्रद्धा. नक्की काय करावं, द्विधा परिस्थितीमध्ये पडले महाराज. आता या प्रश्नाचं उत्तर देणारी एकच व्यक्ती होती देहू गावामध्ये, त्या व्यक्तीकडे जाण्याचं महाराजांनी ठरवलं, ते म्हणजे रामेश्वर भट्ट. संपूर्ण वेदच पाठ होते त्यांची. आणि संत tukaram maharaj झोप सुद्धा बघा रात्रीची येत नव्हती, पहाटे लवकर उठले आणि रामेश्वर भट्ट यांच्या घरी गेले. रामेश्वर भट्ट देवाची पूजा करत होते. अहो त्यांची पूजा म्हणजे तीन चार तास पूजा चालायची. दाराची कडी खाडकन वाजवली. एक नोकर आला घरातून बाहेर आणि त्यावेळी तुकोबांनी सांगितलं की शास्त्रींना सांगा की तुकोबा आल्यात. तो नोकर धावत गेला आणि रामेश्वर भट्टांना सांगितलं की तुकोबा आल्यात. आता तुकोबा आल्यात म्हणल्यानंतर रामेश्वर भट्टांनी पूजा सोडून दिली, पळत बाहेर आले आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पायावरती डोकं ठेवलं. तुकोबा, काय काम काढलं माझ्याकडं? आणि त्यावेळी संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की शास्त्री बुवा सांगा, दहाव्याचा विधी वडिलांचा करावा की Pandurang आच्या एकादशीची वारी करावी? या प्रश्नाचं उत्तर रामेश्वर भट्टांना सुद्धा देता येत नव्हतं. त्यावेळी तुकोबांनी सांगितलं, शास्त्री बुवा तुम्ही सहा शास्त्र वाचा, अभ्यास करा, अठरा पुराणं वाचा, परंतु मला याचं उत्तर द्या. रामेश्वर भट्टांनी सगळं पाहिलं बघा, अठरा पुराणं, सहा शास्त्र, चार वेद मुखपाठ होती, सगळं पाहिलं, परंतु या प्रश्नाचं उत्तर मिळत नव्हतं. रामेश्वर भट्ट बाहेर आले आणि संत तुकाराम महाराजांच्या पायावरती डोकं ठेवलं आणि त्या ठिकाणी म्हणाले, तुकोबा तुम्ही कराल ते वेदाला मान्य करावं लागेल, तुम्ही कराल ते शास्त्राला मान्य करावं लागेल. तुम्ही वडिलांच्या दहाव्याला जरी थांबला ना, वेदालाही मान्य करावं लागेल, आणि तुम्ही एकादशीची वारी जरी केली तरी शास्त्र आणि वेदाला मान्य करावे लागेल. हे शब्द तुकोबांच्या कानावरती पडताच त्या ठिकाणी संत tukaram maharaj घाईघाईने निघाले तिथून आणि थेट देहूगावच्या मशानभूमीमध्ये गेले आणि आपल्या वडिलांच्या हस्ती गाडग्यामध्ये भरल्या तुकोबांनी आणि पंढरपूरच्या दिशेने tukaram maharaj निघाले आणि देहू गावातून पळत निघाले आणि फक्त तीन दिवसात देहू ते पंढरपूर हा प्रवास पूर्ण केला. ही माहिती ऐकून आपल्याला लोकांचा आता विश्वास बसणार नाही बा की तीन दिवसात देहूवरून पंढरपूरला माणूस जाऊ शकतो कसा. तर मित्रांनो, हाच तुकोबांचा पुरुषार्थ आहे. sant tukaram maharaj पंढरपूरला गेले आणि प्रथम चंद्रभागेमध्ये स्नान केलं, Pandurang आच्या राऊळाच्या कळसाचं दर्शन घेतलं आणि आपल्या वडिलांच्या हस्ती चंद्रभागा मातेच्या डोहामध्ये बुडवल्या. त्या क्षणी तुकोबांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं, आपल्या वडिलांचं चित्र डोळ्यासमोर दिसू लागलं. वडिलांचे अनंत उपकार संत तुकाराम महाराजांच्या मनामध्ये आले आणि हे सगळं झाल्यानंतर sant tukaram maharaj Pandurang आच्या राऊळाची प्रदक्षिणा करायला गेले, गाभाऱ्यात गेले आणि प्रत्यक्षात Pandurang आला आलिंगन दिलं, पायावरती डोकं ठेवलं आणि भगवंताचं दर्शन घेतलं.
पण त्या ठिकाणी sant tukaram maharaj Rakhumai मातेच्या देवळात गेले नाहीत, कारण विटेवरच्या मालकाला सगळं चालतं, विटाळ विटाळ सगळं चालतंय, पण जगत जननी आधिमाया शक्तीला विटाळ चालत नाही, सुतक चालत नाही. म्हणून आईसाहेबांचं दर्शन लांबून घेतलं तुकोबांनी. एकादशीचा फराळ पंढरपूरमध्ये केला आणि तुकोबा देहूला निघाले. चार दिवसाचा प्रवास होता. वडिलांच्या दहाव्याच्या विधीला हजर व्हायचं होतं. तुकोबा पंढरपुरातून देहूच्या मार्गावर चालताना अखंड विश्वाचा मालक प्रत्यक्षात Pandurang आडवे आले रस्त्यामध्ये आणि तुकोबांना म्हणाले, तुकोबा तुम्ही पंढरपूरला आलात, पण एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. तुम्ही तुमच्या वडिलांच्या हस्ती चंद्रभागेमध्ये विसर्जित करायला आलाय का एकादशीची वारी करायला आलाय? भगवंताचे हे शब्द ऐकून तुकोबा निशब्द झाले, काहीच बोलेनात. डोळ्यातून पाणी वाहू लागलं आणि त्या ठिकाणी तुकोबा म्हणाले, देवा मी कशासाठी आलो आहे हे तुला माहीत आहे. माझा मार्ग मोकळा कर, मला वडिलांच्या दहाव्याला जायचे. चार दिवसात पंढरपूर ते देहू हा प्रवास मला करायचा आहे भगवंता. तुकोबांचे हे शब्द ऐकताच भगवंत बाजूला सरले आणि मार्ग दिला. आणि हा चार दिवसाचा प्रवास करून तुकोबा आपल्या वडिलांच्या दहाव्याच्या दिवशी पहाटे इंद्रायणीच्या काठावरती पोचले आणि त्या दिवशी तुकोबांच्या वडिलांचा म्हणजेच भोलोबांचा dashkriya विधी त्या ठिकाणी चालू झाला. dashkriya विधीला रामेश्वर भट्ट होते, मंत्र उच्चार त्या ठिकाणी चालू होता. आणि सगळं झाल्यानंतर रामेश्वर भट्टांनी सांगितलं, तुकोबा तुमच्या वडिलांच्या हस्ती इंद्रायणीमध्ये पवित्र करून आणा. आणि त्यावेळी sant tukaram maharaj म्हणाले, रामेश्वर भट्ट, माझ्या वडिलांच्या हस्ती मी चंद्रभागेमध्ये विसर्जित केलेले आहेत पंढरपूरला. आणि चंद्रभागा म्हणजे या जगातील सर्व तीर्थापैकी एक आहे मेन. आणि जगातील सर्व तीर्थ आपली पापं धुण्यासाठी चंद्रभागेला येतात पंढरपूरला. अशा पवित्र चंद्रभागेमध्ये माझ्या वडिलांच्या हस्ती मी विसर्जित केल्यात आणि आता मला दुसऱ्या कुठल्याही तीर्थाच्या ठिकाणी जाण्याची गरज वाटत नाही. हे शब्द ऐकताच रामेश्वर भट्ट उठून उभे राहिले आणि संत तुकाराम महाराजांना आलिंगन दिलं. रामेश्वर भट्ट म्हणाले, तुकोबा खरंच तुम्ही वैराग्याचे स्वामी आहात. अखंड विश्वाचा मालक तुमच्या बरोबर आहे. अफाट तुमची भक्ती आणि श्रद्धा. तर मित्रांनो विचार करा, आपलं वडिलांच्या वरती असणारं प्रेम, आपल्या धर्मावरती असणारं प्रेम tukaram महाराजांनी या ठिकाणी केलं. बघा, वारीही केली आणि आपल्या वडिलांचा दहाव्याचा विधीही केला.
आजही आपण पाहतोय की संत तुकाराम महाराजांचा जो पालखी सोहळा आहे, लाखो वारकरी Pandurang आच्या नामगजरात अगदी पंढरपूरच्या दिशेने निघाल्यात. ऊन, वारा, पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता की जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय की पंढरपूरला जावं आणि Pandurang आच्या पायाशी नतमस्तक व्हावं, जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्तता होईल, सगळ्या पापातून मुक्तता होईल. हे संतांचे शब्द आजही संपूर्ण हा वारकरी संप्रदाय Pandurang आचे भक्त ध्यानात ठेवलाय शब्द आणि पंढरपूरच्या दिशेने निघालेत. तर मित्रांनो, आपल्या भागातून ही वारी जात असेल माऊलींची, संत तुकाराम महाराजांची, सगळ्या संतांच्या, तर आपण या वारीमध्ये चार पावलं तरी नक्की चाला आणि फुल ना फुलाची पाकळी आपण वारकऱ्यांना, Pandurang आच्या भक्ताला नक्की मदत करा आणि जीवनामध्ये एकदा तरी पंढरपूरला जा आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक व्हा. तर मित्रांनो, सुंदर अशी ही माहिती, महाराजांच्या जीवनातील हा प्रसंग आवडला ना तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट जय जय राम कृष्ण हरी अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.